अमरावतीमधल्या मेळघाट या आदिवासी बहुल भागात अनेक आदिवासी पारंपरिक उत्पन्नाचे मार्ग वापरून आपली उपजीविका करतात. परंतु खडतर परिस्थितीत जिद्द न हरता याच भागातल्या खटकाली इथे राहणाऱ्या प्रकाश या आदिवासी युवा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये होम स्टे निर्माण केला आणि उत्पन्नाचं नवं साधनही निर्माण केलं. त्याच्या जिद्दीची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बात या कार्यक्रमातही घेतली. बघूया त्यांच्या जिद्दीची ही कथा.
प्रकाश जांभेकर हा आदिवासी युवक अमरावती जिल्ह्यातल्या खटकाली या छोट्याशा गावात अनेक वर्षापासून आपल्या वडिलोपार्जित असलेल्या 2 एकर कोरडवाहू शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीनं शेती करायचा. शेती डोंगराळ भागात असल्यामुळे पिकांना पुरेसं पाणी मिळत नसे, त्यामुळे त्याला समाधानकारक उत्पन्न मिळत नव्हतं. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं कठीण झालं असतानाही हतबल न होता प्रकाशनं कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळण्यासाठी शेतात विविध जातीच्या आंब्यांची तसंच कॉफी आणि वनौषधीच्या वृक्षांची लागवड केली होती. कालांतरानं त्याला आवकही सुरू झाली, पण दुर्दैवानं तेवढ्यात कोरोनानं जगभरात थैमान घातलं आणि सर्व व्यवहार ठप्प झाल्यानं प्रकाशचे उत्पन्नाचे मार्ग बंद झाले. अशा दोलायमान परिस्थितीत हिंमत न हारता प्रकाशला राज्य शासनाच्या वन विभागानं आत्मनिर्भर होऊन जगण्याचा नवा मार्ग दाखवला. आदिवासी भागात रोजगार निर्मिती आणि उपजीविकेचं साधन मिळावं यासाठी उपलब्ध मेळघाट व्याघ्र प्रकल्प फाउंडेशनच्या अधिकाऱ्यांनी त्याला 2 लाख रुपये अनुदान देऊन पर्यटकांना राहण्यासाठी होम स्टे तयार करायला मदत केली. एवढंच नव्हे तर त्याला त्या व्यवसायातील सर्व बारीक सारीक मार्गदर्शनही केलं.
2019-20च्या दरम्यान जेव्हा अतिशय वाईट परिस्थिती होती, कोविडसारखं वातावरण होतं, त्यावेळेस मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या फाउंडेशनमधून साधारणतः 10 एक लाभार्थ्यांना होमस्टेची संकल्पना रुजवून त्यांना 2 लाख प्रति लाभार्थी अशी मदत देण्यात आली होती. त्यामधून काहींनी होमस्टे स्थापित केले, त्यामध्ये त्यांना साधन सामुग्री पण वेगळ्याने देण्यात आली, जसं बेड आहे, चेअर, टेबल ह्या सगळ्या वस्तू त्यांना त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि त्यामधून प्रकाश जांभेकर सारखे एक कुटुंब उदयास आलं.
मेळघाटातील चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे तिथे दरवर्षी हिवाळा आणि पावसाळ्यात दूरवरून येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी असते. त्या ठिकाणी प्रकाशनं उत्तम पद्धतीचं स्टे होम तयार केलं. बघता बघता परिसरात स्टे होमची ओळख झाली.
आणि चिखलदऱ्यापासून फक्त हे प्रकाश स्टे होम नावाचं जे रेस्ट हाऊस आहे, जे इथल्या आदिवासींनी तयार केलं, ते खूपच सुंदर आहे. आणि इथे आल्यानंतर मी बघितलं आंब्याचे झाड आहेत, कॉफीचे झाड आहेत आणि इथे आल्यानंतर राहण्याची पण विशेष सोय आहे. रेस्ट हाऊस बांधलेले आहेत, छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या रूम आहेत. इथं फॅमिली कुटुंबासाठी इथे येऊन निसर्गाचा आनंद घेण्यासाठी खूप चांगली प्रेक्षणीय हे स्थळ आहे आणि उत्कृष्ट जेवण आहे.
पर्यटकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे प्रकाश जांभेकर याला यापासून दरवर्षी 2 ते 2.5 लाख रुपयांचं आर्थिक उत्पन्न मिळू लागलं. त्यांनी होमस्टेसोबतच परिसरात आंबा आणि कॉफी झाडांची फळबाग लागवड करून उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण केला आणि निसर्गाच्या सौंदर्यात सुद्धा भर टाकली. अशा होतकरू आणि उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रकाश जांभेकर याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या लोकप्रिय कार्यक्रमात दखल घेत त्याचं कौतुक केलंय. मन की बात कार्यक्रमामध्ये माझ्यासारख्या आदिवासी व्यक्तीचा नामोल्लेख केल्याबद्दल आनंद व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रकाशनं आभार मानले आहेत.
मुझे भी एक होम स्टे मिला. एक होम स्टे से अभी फ़िलहाल मेरे पास 4 होम स्टे है. पहले लाइन का भी सुविधा नहीं था, अभी लाइन का भी, लाइन गया भी तो जनरेटर का भी सुविधा. डिपार्टमेंट ने, फॉरेस्ट डिपार्टमेंट ने बहुत से मदद की है. पहले हमारे को, हम आदिवासी एरिया से होने के कारण हमारे को होटल लाइन का भी अनुभव नहीं था, कुछ नहीं था. बेडशीट कैसे लगाना, कि टूरिस्ट वाले का कैसे सुविधा कराना, खाने का कैसे सुविधा कराना, ये हर चीज़ डिपार्टमेंट ने समझा के दिया. उस कारण से आज फिलहाल उत्पन्न अच्छी तरह से बढ़ गया है.
मेळघाटातील आदिवासी कोरकू नागरिकांना सामाजिक प्रगतीच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी टायगर व्याघ्र प्रकल्प अनेक लोककल्याणकारी लाभाच्या योजना राबवत आहे. या आर्थिक अनुदानाच्या साह्यानं उत्पन्नाचे नवे मार्ग शोधून आत्मनिर्भर बनलेल्या मेळघाटातल्या प्रकाश जांभेकर याचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी यशपाल वरठे, अमरावती.